नमस्कार, मैं मीनल, Daily News में आप सभी का स्वागत है। तो चलिए नजर डालते हैं आज के कुछ मुख्य समाचारों पर।
जितेंद्र अव्हाड इनकी पत्रकार परिषद संपन्न हुई. आइए देखते हैं इस पत्रकार परिषद में उन्होंने क्या कहा.
किंवा महाराष्ट्रातले तमाम ज्यांच्या तोंडात जय भीम आहे ते मला कधीच दोषी मानणार नाही. मला माहिती आहे ना माझा काय संबंध आहे त्या समाजात, त्यांना किती माझ्याबद्दल आत्मीयता आहे हे मी सांगायला नको की ह्यांना ह्यांना ते विचारत पण नाहीत. यांनी चलावं दलित वस्तीमध्ये आणि कुठल्या घरात कोणाला जेवायला बोलवतात ते बघावं एकदा. आणि कधी दलित वस्तीत जेवायला गेलेत का कुठल्या तरी दलिताकडे? दलित नाही म्हणजे कुठल्याही खालच्या समाजाच्या माणसाकडे यांनी कधी जेवण तरी घेतलंय का?
निवडणूक दिसून येईल, निवडणुकीत फिरतील का फिरतील का?
निवडणूक नाही. जितेंद्र अव्हाड, जितेंद्र अव्हाड काल एका टीव्हीवरती दादांनी मुलाखत दिली, तर त्यांना विचारलं तिळगुळ हा तुमच्या हातात तिळगुळ दिला तर हा तिळगुळ कुठे पाठवाल? म्हणजे किती माणसाच्या मनात असते एखादी गोष्ट. ते म्हणे ठाण्याला पाठवेल. तर अवधूत गुप्ते होते, ते प्रेक्षकांना विचारलं ठाण्याला म्हणजे काय? म्हणाले जितेंद्र अव्हाड. म्हणजे अवधूत गुप्ते म्हणाले की माझेही मित्र आहेत, पण म्हणजे त्यांच्या डोक्यात किती फिट आहे, फिट. राजकारणात एक नेहमी वाक्य म्हटलं जातं, you can love him, you can hate him, but you can't ignore him. तुम्ही त्याच्यावर प्रेम करू शकता, त्याचा दुस्वास करू शकता, पण तुम्ही त्याला विसरू शकत नाही, तुम्ही त्याला इग्नोर करू शकत नाही. हे दादांच्या बाबतीत करते. आणि मला श्रीनिवास पवारांच्या तोंडातनं जे आलं तेच मी बोलत होतो. त्यामुळे महाराष्ट्राला कळलं की जितेंद्र बोलत होता तेच पवार फॅमिली बोलते आता. ह्याच्यापेक्षा मोठं काय असावं? आणि मला कधीही मी कोणाचाही सल्ला न घेता बोलतो. मी आत्ताशी तुमच्याशी बोलायला आलो, तुम्ही मला फोन केला, मी सांगितलं पाच मिनिटात खाली आलो, याचा अर्थ मी कोणालाही फोन केलेला नाही. फोनवरती कोणाला विचारून मी कधीच टीव्हीवर ती मुलाखती देत नाही. जसे इतर प्रवक्ते काय बोलू काय बोलू काय बोलू काय बोलू, त्याचा माझा स्वभाव नाही. साहेबांना विचारत पण नाही काय बोलायचं. आणि साहेबांनी काय सांगितलं एका एका मोठ्या माणसाला माझ्याबद्दल, ते जाहीररित्या सांगितलं ना की जितेंद्रला काय बोलायचं हे तुम्ही सांगायला जाऊ नका. आणि जितेंद्र जे बोलतो ते पक्षाची भूमिका आहे, अजून काय मोठं पाहिजे मला?
वारंवार वारंवार तुम्हाला टार्गेट केलं जातं आहे मुंब्रा असेल पवारांच्या संदर्भात.
आणि मला टार्गेट केल्याने मला काय फरक पडत नाही हो. उभ्या आयुष्यात जो टार्गेटवर असतो ना तोच तीच मजा असते.
तो आज के लिए बस इतना ही। कल फिर मिलेंगे इसी समय इसी चैनल पर। तब तक के लिए मुझे दीजिए इजाज़त। धन्यवाद।